नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. सविंदणे गावामध्ये इथं काही महिला मंडळी खुरपणी करतायत. शेतामध्ये खूप गवत झालेलं आहे. म्हणजे बटाट्याचं पीक आहे, पण बटाट्याची झाडं कमी, एवढं गवत आहे. विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. ह्या सगळ्या महिला मंडळींच्या कानी विधानसभेचा काही आवाज घुमतोय का? त्यांना काय वाटतंय, आमदार कोण करायला हवा, कोण कामाचा, कोण बिनकामाचा? हे ताई जरा हुशार दिसत आहेत. ते काहीतरी शेजारच्या मावशीला सांगतायत, काहीतरी खानाखुणा करतायत. आपण त्यांच्या मनामध्ये कोण आमदार, आपण सुरुवात त्यांच्यापासून करू. ताई, काय नाव आपलं?
वैशाली अर्जुन लंगे.
गाव कुठलं?
सविंदणे.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
शिरूर तालुक्याचे आमदार पोपटराव गावडे.
नाही, पोपटराव गावडे माजी आमदार आहेत. शिरूर आंबेगाव तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील.
हा, दिलीप वळसे पाटील.
पुन्हा कोणाला निवडून द्यायचं?
आम्ही वळसे पाटलांनाच निवडून देणार.
वळसे पाटलांनाच का बरं? वळसे पाटलांनाच?
आम्हाला इकडलं पाटाचं पाणी येतंय ना, तर त्या पाटाच्या पाण्याचं पण तेच बघतात ना.
वळसे साहेब बघतात.
हा, वळसे साहेब. आणि त्यांनी सुधारणा पण केलेली आहे डांबरी.
अच्छा, सुधारणा पण केली.
हा, डांबरी रस्ते, परत गावामध्ये पण सुधारणा केलेली आहे. कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज इथं लांब जायला लागतं आमच्या इथल्या मुलांना, तर इथं अवसरीत पण इंजिनिअरिंग कॉलेज, परत दवाखाना पण केलेला आहे, सरकारी दवाखाना मंचरला, परत इथं पाबळमध्ये पण दवाखाना आहे.
मग आता वळसे साहेबांच्या विरोधामध्ये देवदत्त निकम उभे आहेत, म्हणजे गुरु शिष्याची लढाई होणार आहे.
नाही, होऊ द्या लढाई, पण आम्ही त्यांनाच देणार.
वळसे पाटील.
हा, वळसे पाटील.
मावशी, तुमचं काय नाव?
छाया धुमाळ.
मतदान कोणाला करायचं?
मतदान करायचं दिलीपराव वळसे पाटलांना.
का बरं वळसे पाटीलच?
अहो, आमच्या इथून पाणी गेलंय, पाण्याचा मुद्दा आहे आम्हाला. शेतांना पाणी नको का? पाट नाही गेल्यावर मग शेतांमध्ये करायचं काय?
दुसरं नवा गडी पाण्याची व्यवस्था करणार नाही का?
आता ते जुने आहेत आपले पहिल्यापासून.
अच्छा, वळसे साहेबच व्यवस्था करते. मावशी, तुमचं काय नाव?
सुमन पडवळ.
सुमन पडवळ. जरा खाली बसतो, गप्पा मारू मावशींची. तुम्ही कुठल्या गावचे?
आम्ही खडकवाडीचे.
आता आमदार कोणाला करायचं?
दिलीप पाटील.
ताई, काय आमदार कोणाला करायचं?
बाई, मला नाही सांगता येत ते.
सांगताच यायचं नाही, पण तुमचं नाव सांगता येईल? नाव सांगता येईल का? तुमचं ऐका ना, तुमचं नाव तर सांगता येईल?
हा, कांता लक्ष्मण लस्कर.
गाव कुठलं?
खडकवाडी.
आता मला एक सांगा, एक लक्षात घ्या, आपण शेती कामं करतो, महागाई खूप आहे. आता कांद्याला बाजारभाव चांगले वाढलेत, मुख्यमंत्र्यांकडनं 1500 रुपये महिलांना हा, तर ते आपल्याला मिळालेत का?
हा महिना.
पैसे मिळाले का?
हा, भेटलेत ना.
हम्म.
अहो, आम्हाला पैसे
पैसे भेटलेत.
थांबा, मावशींशी बोला.
पैशाचं पण घेणं देणं नाही, त्या पैशाची आमची काही मतलब
आम्ही त्यांनाच करणार मग.
थांबा, आपण जरा मावशींशी बोला. हा, काय म्हणाल?
पैशाचं सुद्धा आम्हाला घेणं देणं नाही, पैशाची काही मतलब पण नाही. पण आमच्या इथं सुधारणा केली, आम्हाला तेच पाहिजे. आम्हाला 500 रुपये द्या आणि ते मतदान द्या तसं नाही. सुधारणा केली, विषय मिटला. आम्हाला पैशाची हा हा शिक्षण, आता आमच्या मुलांचं पण शिक्षण, रस्ते पण सुधारले.
म्हणजे पाणी आलं, पाणी, शाळा, शिक्षण, रस्ते वळसे पाटीलच.
हा, वळसे पाटीलच.
आणि जर पाणी नाही आलं तर मग?
जर काय काय म्हटले?
पाणी नाही आलं मग शेतात काय करायचं?
म्हणून वळसे पाटील पाहिजे.
आणि मग
तर आपण मागच्या ताईंना विचारूया. ताई, तुमचं काय नाव,
मी वैशाली सुक्रे,
कुठलं गाव,
खडकवाडी,
कोणाला करायचं आमदार?
दिलीप वळसे पाटील.
मावशी नमस्कार, कोणाला आमदार करायचं?
तुम्ही म्हणसान त्याला.
नाही, आता मी काय हो, मी एक बातमीदार आहे.
हा, काय म्हणल्या? दिलीप पाटलाला. हा.
वळसे पाटीलच म्हणतात मावशी पण. कोणाला आमदार करायचं?
आम्हाला बोलताच येत नाही, आम्हाला जम.
तुमचं नाव काय,
आमचं द्वारका सुक्रे.
कोणाला आमदार करायचं?
अहो, आम्हाला सांगताच येत नाही आता काय बोल.
बरं, आमदार वळसे पाटील आहेत, मग वळसे पाटील का देवदत्त निकम?
तुम्ही सांगा ना त्यांना.
कॉलेज केली, पाटबंधाऱ्याची कामं केली, रस्त्याच्या सडकांची
काय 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 म्हटले?
वळसे पाटलांनी पाटबंधाऱ्याची कामं केली, कॅनल आणला आमच्यासाठी. बरं, आता हे जलजीवन सगळं शेतीवर चालतंय ना, पाणी असल्याशिवाय शेतकरी काय करणार आहे? शेतकरी राजाला प्राधान्य द्यायचं असेल तर दिलीप वळसे पाटलांना बिनविरोध निवडून द्या.
अच्छा, बिनविरोध निवडून द्या. ताई तर अगदी वळसे पाटलांच्या कामावर खुश आहेत. जर आपण आलो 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 तुमच्याकडे पण येणार. काय म्हणताय,
का हो?
कोणाला आमदार करायचं?
अहो आता तिकडे तर आम्ही तिकडेच असतोय ना. दिलीप वळसे पाटील खडकवाडीचे.
कुठं, कुठलं गाव? खडकवाडी. मावशी काय नाव? ताई नाव काय मावशी?
फुलाबाई वायकर,
कोणाला आमदार करायचं?
वळसे पाटील.
वळसे पाटीलच. आपण पाहतोय हे शेतामध्ये या सगळ्या महिला कामं करतात. या सगळ्या महिलांचं म्हणणं आहे की आम्हाला आमदार दिलीप वळसे पाटलांना करायचे. त्याचं कारण असं आहे की पाण्याची व्यवस्था वळसे पाटलांमुळे झाली, रस्तं, शाळा या सगळ्या सुविधा वळसे पाटलांमुळे केलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही सगळ्या महिला वळसे पाटलांच्या सोबत आहोत. आता मतदारांनो, मतदान कोणाला करायचं हा निर्णय तुमचा आहे. जो आपला विकास करेल, प्रश्न मार्गी लावेल, त्या माणसाच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे. लोकशाही बळकट करायची असेल तर मतदान करण्यासाठी सगळ्यांनी बाहेर पडा. मतदान कोणाला करायचं तुम्ही ठरवा, परंतु मतदान करत असताना जास्तीत जास्त मतदान कशा पद्धतीनं होईल याची काळजी घ्या. प्रशासनाला सहकार्य करा. मतदान अला करा, बला करा, साहेबांना करा की निकमला करा हा तुमचा विषय आहे, परंतु जो आपल्या कामाचा आहे, जो आपले प्रश्न सोडविल त्याच्या पाठीशी उभे राहा आणि मतदान 100% करा, हेच तुम्हाला विघ्नहर टाइम्सचं आव्हान आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, सविंदणे. आता की स्वार आहेत, त्यांनाही काहीतरी बोलायचं आहे. त्यांच्या मनामध्ये कोण आहे, वळसे पाटील की देवदत्त निकम, आपण जाणून घेऊया. त्यांच्या मनातला आमदार कोण, त्यांना आमदार कोण हवा, आपण त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया. भाऊ, कुठलं गाव?
सविंदणे.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हवा तर वळसे पाटील साहेबांची आहे, पण जरा काही लोकांची इथं थोडीशी नाराजी आहे.
काय त्या नाराजीची कारण काय काय आहेत?
नाराजी अशी आहे का सविंदणे गावामध्ये निम्म्या गावाला पाणी आहे आणि निम्म गाव आहे ना डोंगर भाग, कामठेवाडी, पिराचा माळ, त्या भागाला पाणी नाही.
काय केलं पाहिजे त्यासाठी?
पाट तयार आहे, पाट तयार आहे, पण मध्ये काही 4-6 लोकांनी अडवल्यामुळे तो पाट तयार होत नाही.
तर स्थानिक लोकांनी अडवले, मग त्यांना कसं समजून सांगितलं पाहिजे, मार्ग कसा निघेल?
हा, स्थानिक लोकांनी. ते कार्यकर्ते पण आता जसे विचार केला साहेबांचेच आहेत, साहेबांनी सांगितलं ते होऊ शकतं.
ते कार्यकर्त्यांचे नाव माहिती आहेत का?
नाही, नावं नाही सांगता यायची, आहे माहिती पण आहेत पण नाही सांगू शकत मी.
मग त्याचा फटका वळसे साहेबांना बसेल का वळसे साहेबांच्या मागेच तुम्ही?
त्या भागातून नाही, आम्ही आहे वळसे पाटील साहेबांच्या मागे, पण त्या भागामध्ये बसू शकतो पाट.
अच्छा दादा, तुमचं काय नाव?
बाळासाहेब पडू.
आमदार कोणाला करायचं?
आमदार निकम साहेबाला करायचं.
अच्छा, निकम साहेबांना. काय वळसे पाटलांना नाराज?
नाही, निकम साहेब नाराज नाही, कारण साहेबांचं आहे ना, वळसे पाटलांचं काम भरपूर चांगलं आहे, खूप चांगलं आहे. पण कसं आहे, आता नवीन चेहरा द्यायचा आहे का आपल्याला.
आता इथं लोक असं म्हणतायत पाणी मिळालं पाहिजे, रस्ते चांगले केले, शिक्षणाची सुविधा केली, म्हणून आम्हाला वळसे पाटीलच पाहिजेत.
हम्म. अहो, वळसे साहेब आले, निकम साहेब आले तरी पाणी येणार म्हणजे येणारच, पाणी काय बंद होणार नाहीच. हे तुम्हाला
अनुभवी जो माणूस असतो ना, अनुभवी, समजा निकम साहेब जरी अनुभवी असले तरी अनुभवी माणूस सगळ्या आयडिया माहिती असतात.
हा.
नवीन माणसाला शिकायला लागतात 2-3 वर्ष.
अहो, एकाच गुरुचे दोन चेले आहेत शरद पवारांचे, कारण शरद पवारांचे दिलीप साहेबाची चेला आहे आणि निकम साहेबाची चेला आहे, त्यामुळे आहे ना हे एकाच गुरुचे चेले आहेत, त्यामुळे आहे ना त्यांच्यात काय फरक होऊ शकत नाही, कारण ते काम एकच करणार.
तुम्हाला खात्री निकम साहेब सगळे प्रश्न मार्गी लावतील?
हा.
आपण पाहतोय एकाच गाडीवर आलेले दोघे मित्र, एक जण वळसे पाटलांच्या प्रेमामध्ये, तर एकाच सहकाऱ्यांचं म्हणणं आहे देवदत्त निकम आहे.
अहो, आपल्या आपल्या मोबाईल दिलं हे.
आता बघूया, शेवटी लोकशाही आहे, मतदार आपलं मत मांडतो, तसंच मतदान होईल असं नाही, परंतु लोकशाही आहे, कोणाला मतदान करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हवा कोणाची, आमदार कोण हवा?
दिलीपराव वळसे पाटील. हवा व दिलीपराव वळसे पाटलांचीच. बाप तो बाप असतो. निकम साहेबांचं त्यांच्या पुढं काय चालू नाही शकत जास्त काही.
का बरं निकम साहेब का नको?
कारण आमदारांनी खूप काही कामं केलेली आहेत आमच्यासाठी.
काय काय केलंय?
इंजिनिअरिंग कॉलेज, पाटबंधारे, रस्त्याची कामं, शाळेसाठी निधी, मंदिरांसाठी निधी भरपूर दिला आहे. मेन म्हणजे आमचा डिंबा कालवा, कालव्याच्या याने आमच्या पूर्ण आंबेगाव तालुक्यात पूर्ण शेती हिरवीगार झालेली आहे.
आता इकडे शिरूरला पण काय परिस्थिती?
शिरूरला पण वळसे पाटीलच.
इकडच्या जमिनी वगैरे हिरव्यागार, पाण्याची व्यवस्था झाली?
हा, पाण्याची व्यवस्था झाली. पाटाद्वारे पूर्ण याच्या म्हणजे पूर्ण आंबेगाव तालुक्यात पाटाद्वारे पाणी आलेले आहे. काही शिरूरला पण त्याचा फायदा झालेला आहे.
वळसे पाटीलच का पाहिजे, निकम का नको?
कारण वळसे पाटलांनी खूप सुधारणा केलेली आणि त्यांचं एक प्रगतीचं पाऊल नेहमी पुढेच राहील. आणि
वळसे पाटली त्यांनी नाही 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 नाही, दादा आहे ना, आमच्या गावात आहे ना वर्षातून 4-5 फेऱ्या होत्या.
यांचं काय म्हणणं आहे? यांचं काय म्हणणं आहे ऐकूया.
अजून निकम साहेब व गावात सुद्धा पाऊल नाही टाकला. मग आम्ही सविंदणे गावात.
कुठल्या गावात?
मग आम्ही कसं काय त्यांना मतदान निवडून कसं उद्या आले तर का एका दिवसात थोडी त्यांच्या पाठीमागं पळणार आहे आम्ही.
आता उद्या आले मग?
तसं साहेबांचं लक्ष आहे आमच्या गावावरती.
साहेबांवर एवढे खुश?
हा, मग साहेबांनी सुधारणा केली ना तेवढी.
महिलांसाठी काय केलं?
महिलांसाठी पण खूप काही केलं. 1500 रुपये चालू आहे. परत अजून पण म्हणजे व्यवस्था, आमचे लंगे माळ्यात आहे ना पूल नव्हता, मुलांना अलीकडं पलीकडे येता येत नव्हतं, पूल पण दिला. आम्ही मरून 3 पिढ्या मरतीन तरी तो पूल तसाच राहीन, असा पूल बांधून दिलाय आम्हाला.
देवदत्त निकम वळसे साहेबांचे शिष्य आज तेच साहेबांच्या विरोधामध्ये उभे राहिलेत, कसं पाहता?
ते नव्हतं पाहिजे, नव्हतं पाहिजे.
म्हणजे उभं राहायला पाहिजे होतं का नव्हतं पाहिजे?
आता किती केलं तर साहेब येणारच आहे हे 100%, पण त्यांनी पण असं नव्हतं करायला लागत. आता शेवटी म्हणतात ना, अजून अन्नाचा कण पण दातातला निघाला नाही, तेच असं चालू झाले.
दातातलं अडकलेलं निघालं नाही असं म्हणतात.
हा, दातातलं अडकलेलं निघाले नाही म्हणजे खाऊन खायला घातलं आणि ते हे केलं, असं असं बोललं पाहिजे म्हणजे म्हणायचे.
मग ज्यांचं खायचं त्यांच्याच उलटायचं असं म्हणतात.
त्यांच्यावर उलटायचं. हा, ज्यांचं खायचं त्यांच्यावरच उलटायचं.
वळसे साहेब, देवदत्त निकम साहेब, बघा मतदार काय म्हणतायत. मतदारांच्या प्रतिक्रिया स्वच्छ खऱ्या आहेत. असं बोला तसं बोला, कोणाला नावं ठेवा असं कोण कोणाला सांगत नाही. एक निश्चित आहे, वळसे पाटलांनी जे जे कामं केलीत ती लोकांच्या पुढ्यात आहेत. म्हणूनच आज ही सगळी माणसं म्हणतायत दिलीप वळसे पाटलांसारखा आमदार आम्हाला पुन्हा हवा.